सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर कुंभोज ग्रामपंचायत आणि स्थानिक पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं एक महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच ग्रामपंचायत कार्यालयात पार पडली. या बैठकीत गणेशोत्सवाच्या नियोजनासंदर्भात सुरळीत आणि शांततामय उत्सव साजरा करण्यासाठी विविध निर्णय घेण्यात आले. बैठकीस कुंभोज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद नेमाने, गोपनीय मदन मधाळे, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, अमित साजनकर, बाळासाहेब डोणी, मारुती पाटील, ग्रामपंचायत सदस्य, विविध सार्वजनिक गणेश मंडळाचे प्रतिनिधी तसेच गावातील मान्यवर नागरिक उपस्थित होते. पोलीस प्रशासनाच्या वतीनं उपस्थित अधिकाऱ्यांनी गणेशोत्सवाच्या काळात कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने सूचना दिल्या. मंडळांनी परवानग्या वेळेत घेणे, डीजे व लाऊडस्पीकर संदर्भात वेळेचं पालन करणे, विसर्जन मिरवणुकीदरम्यान शिस्त राखणे अशा बाबींवर भर देण्यात आला. ग्रामपंचायतीचे सरपंच जयश्री महापुरे यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व गणेश मंडळांना आवश्यक सहकार्य दिलं जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी स्वच्छता, रोषणाई, रस्ते व पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत सुविधांबाबत चर्चा झाली आणि त्या संदर्भात उपाययोजना तातडीनं राबवण्याचं ठरलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद चेंगे.